शहादा येथे खोट्या जात प्रमाणपत्रांची तक्रार, बिरसा फायटर्स संघटनेची कारवाईची मागणी. शहादा तालुक्यात गैर आदिवासी व्यक्तींना अनुसूचित जमातीचे खोटे जात प्रमाणपत्र मिळत असल्याच्या तक्रारीसह बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेने शहादा प्रांत अधिकाऱ्यांकडे निवेदन सादर केले. खोट्या दस्तऐवजांच्या चौकशीसाठी संबंधित शाळांमध्ये चौकशी सुरू असल्याचे प्रांत अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. गैर आदिवासींना अनुसूचित जमातीचे एस टी प्रमाणपत्र मिळवून आदिवासींच्या आरक्षणाचा गैरवापर होत आहे. कमरावद, शेलटी आदी गावातील टोकरे कोळी जातीच्या व्यक्तींनी शाळा रजिस्टरमध्ये फेरफार करून एकोणीसशे पन्नास पूर्वीचे बनावट पुरावे तयार केल्याचा आरोप. या खोट्या दस्तऐवजांवर अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र मिळवले जात असल्याने खऱ्या आदिवासी उमेदवारांवर अन्याय होत आहे. रिक्त पदांची भरती रखडली. बिरसा फायटर संघटनेने नमूद केले की खोट्या जात प्रमाणपत्राच्या जोरावर लाखो सरकारी नोकऱ्या बळकावण्यात आल्या असून बारा हजार पाचशेहून अधिक आरक्षित पदे आजही रिक्त आहेत. यामुळे सरकारने आरक्षणातील न्याय संधी नाकारल्याचे स्पष्ट होते. न्यायालयाचा महत्त्वाचा निर्णय. माजी आमदार सौ लताबाई चंद्रकांत सोनवणे यांचे टोकरे कोळी जातीचे प्रमाणपत्र नंदुरबार जात प्रमाणपत्र समितीने व औरंगाबाद खंडपीठाने अवैध ठरवले आहे. त्यामुळे हे स्पष्ट झाले की टोकरे कोळी ही जात अनुसूचित जमातीत येत नाही. प्रशासनाला आंदोलनाचा इशारा. बिरसा फायटर्स संघटनेने प्रशासनाला इशारा दिला की जर अशा खोट्या प्रमाणपत्र धारकांना अनुसूचित जमातीचा लाभ देण्यात आला तर प्रांत कार्यालयासमोर तीव्र आंदोलन छेडले जाईल. या निवेदन प्रसंगी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, अरुण पावरा व इतर कार्यकर्ते उपस्थित होते.
प्रांत अधिकारी कार्यालय शहादा येथे काही लोक खोट्या कागदपत्रांच्या आधारे एकोणीसशे पन्नास पूर्वीच्या दस्तावेजांमध्ये फेरफार करून शाळेमध्ये ज्या नोंदी आहेत त्याच्यामध्ये बदल करून आदिवासींचे खोटे जात प्रमाणपत्र मिळवत असल्याची माहिती आम्हाला बिरसा फायटर संघटनेला मिळताच आम्ही माननीय प्रांत अधिकारी शहादा यांना आमच्या बिरसा फायटर नंदुरबार संघटनेतर्फे एक निवेदन दिलेलं आहे. माननीय प्रांत अधिकारी यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की असे जे कोण खोटे दस्तावेज बनवत आहेत, कागदपत्रांमध्ये बदल करत आहेत, अशांची आम्ही शाळेमध्ये चौकशी लावलेली आहे. बोगस आदिवासींनी आमच्या मूळ आदिवासींच्या लाखो नोकऱ्या भडकवलेल्या आहेत. त्यामुळे बारा हजार पाचशे अधिसंख्य पदे सरकारला निर्माण करावी लागली. ही पदे अजूनही सरकारने भरलेली नाही आहेत.
बऱ्याच लोकांनी खोट्या कागदपत्रांच्या आधारे, खोट्या जात प्रमाणपत्राच्या आधारे आदिवासींच्या लाखो नोकऱ्या भडकावल्या, आदिवासींच्या सवलती ते घेत आहेत. त्यामुळे आदिवासी समाज अजूनही विकासापासून कोसो दूर आहे. ज्यांचे खरोखरच खरे पुरावे आहेत त्यांना आम्ही बिलकुल विरोध करत नाही, परंतु जे खोटे पुरावे बनवत आहेत, दस्तावेजामध्ये बदल करत आहेत, अशांचा आम्ही पूर्वीही विरोध करत होतो, आताही विरोध करत आहोत. असे जे कोण खोटे प्रमाणपत्र बनवत आहेत, खोटे दस्तावेज बनवत आहेत, त्यांच्यावरती कायदेशीर कडक कारवाई करावी अशी आम्ही आमच्या बिरसा फायटर संघटनेतर्फे माननीय प्रांत अधिकारी शहादा यांच्याकडे मागणी केलेली आहे. जय बिरसा.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी पंकज अहिरे, शहादा, नंदुरबार.